हाय, मी किरण क्षीरसागर आणि मी बुकशेल्फ चॅनलच्या वतीनं तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही डॉ. श्रीराम लागू यांनी लिहिलेल्या रूपवेध या पुस्तकासंदर्भात बोलणार आहोत. डॉ. श्रीराम लागू यांनी रंगभूमीवर साकारलेल्या भूमिका, त्या रंगवताना त्या भूमिकांमागचा त्यांचा सर्वांगीण विचार, त्यांचं नाटक या माध्यमाबद्दलचं व अभिनयाबद्दलचं चिंतन आणि त्यांनी पाहिलेला घडवलेला मराठी रंगभूमीचा काळ अशा विविध विषयांना स्पर्शणाऱ्या लेखनाचं संकलन म्हणजे रूपवेध हे पुस्तक. त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये रामदास भटकळ लिहितात की डॉक्टरांनी त्यांच्या रंगभूमीवरील कामाचा लमाण या पुस्तकातून आढावा घेतला. मात्र त्यानंतर त्यांनी त्यांचे चित्रपटसृष्टीतले अनुभव, त्यांचे सामाजिक आणि सांस्कृतिक विचार आणि त्यांची त्यावरील वैयक्तिक निष्ठा यांविषयी लिहिणं आवश्यक होतं. त्यांना त्यांच्या वृत्ती आणि प्रकृतीमुळे तसं लेखन करणं शक्य नव्हतं. ती उणीव डॉक्टरांच्या मुलाखती आणि त्यांचे इतर लेख यांचं संकलन असलेल्या या पुस्तकातून दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. रूपवेध पुस्तकातील लेख हे 5 विभागांमध्ये सादर केले आहेत. पुस्तकातल्या पहिल्या विभागात डॉक्टर लागूंनी लिहिलेली गणूचा सदरा ही एकांकिका आहे. त्यात माणसानं सभोवतालच्या उद्वेगजनक आणि असह्य गोष्टींनी अस्वस्थ व्हावं की तात्पुरते उपचार करून मनाला लागणारी बोच बोथट करून टाकावी असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. डॉक्टर लागू यांची नाट्याची सूक्ष्म जाण त्या एकांकिकेतून ध्यानात येते. त्यांच्यातल्या कलावंताचं भोवतालच्या प्रश्नांनी अस्वस्थ होणंही जाणवतं. डॉक्टरांनी ती एकांकिका लिहिल्याच्या नंतरच्या काळात सामाजिक प्रश्नांवर ज्या भूमिका घेतल्या त्या विचार प्रक्रियेची छटा या आणि इतर लेखांमध्ये दिसून येते. पुस्तकातला दुसरा विभाग हा मुख्यतः नाटकांविषयीचा आहे. त्यामध्ये डॉक्टरांच्या संस्मरणीय भूमिका आणि त्यांच्या आयुष्यात आलेले नाटककार, दिग्दर्शक, सहकलाकार यांच्याविषयीचे लेख आहेत. त्या विभागात सर्वप्रथम ओळख होते ती डॉक्टरांच्या अभिनयानं गाजलेल्या वेड्याचं घर उन्हात या नाटकामधील दादासाहेब ठाकूर यांची. वसंत कानेटकर यांनी लिहिलेली ती भूमिका डॉक्टर लागू यांच्या सशक्त भूमिकांपैकी एक मानली जाते. डॉक्टर लागू माझ्या भूमिकेचे वैशिष्ट्य या लेखामधून दादासाहेब या पात्राचं विश्लेषण करतात. ते दादासाहेब या व्यक्तिरेखेचा प्रवास, त्याची मानसिक घुसमट आणि त्यांचं ढासळणं अशा 3 प्रतलांवर त्या भूमिकेचा शोध घेतात. त्या पात्राच्या वागण्यातला विरोधाभास, त्यामागची कारणं, त्याच्या इच्छा आणि गरजा यांचं नेमकं सूचनही करतात. त्यांनी ते सगळं एवढ्या नेमकेपणानं मांडलं आहे की वेड्याचं घर उन्हात हे नाटक न पाहिलेल्या लोकांच्या डोळ्यांसमोर लागूंच्या रूपातील दादासाहेब उभे राहतील. तो लेख वाचताना डॉक्टर लागू भूमिकेचा विचार किती सखोलपणे आणि किती वैविध्यानं करतात हे जाणवतं. तसाच अनुभव येतो तो नटसम्राटमधील गणपतराव बेलवलकर हा लेख वाचताना.
डॉक्टरांनी नटसम्राटबद्दल लिहिताना त्या नाटकातील संवादांचा मोठा आधार घेतला आहे. ते त्या संवादांना स्वतःच्या शब्दांची जोड देत वाचकाला हळूच बेलवलकर या पात्राच्या गाभ्यापर्यंत आणून सोडतात. त्यामुळे एखाद्यानं आधी नटसम्राट हे नाटक पाहिलं किंवा वाचलं असलं तरी तो लेख वाचताना त्याला गणपतराव बेलवलकर नव्यानं समजतात. नटसम्राट ही एका नटाची शोकांतिका आहे का? डॉक्टर त्या प्रश्नाचं उत्तर हो आणि नाही असं दोन्ही बाजूने देतात आणि त्या उत्तराचं डॉक्टर लागू यांनी केलेलं विश्लेषण रंजक आहे. डॉक्टर लिहितात की नटसम्राट नाटकानं मला माझ्या जीवनाची जाण अधिक विस्तीर्ण करणारा सखोल संस्कार दिला. त्या नाटकातील भाषेचं सौंदर्य, तिची अफाट ताकद, शब्दाशब्दाला फुटणारे आशयाचे धुमारे या साऱ्यांनी जीवनाला मिळणारा भरभक्कम आधार दिला. नटसम्राट करण्याच्या आधी मी जो होतो त्यापेक्षा नंतरचा मी अधिक बरा माणूस झालो. एका नाटकानं माणसाला यापेक्षा जास्त काय द्यावं? एखाद्या गोष्टीशी तादात्म्य पावल्याखेरीज मनात असे विचार उमटणं अशक्य आहे. वाचकाला त्या लेखाच्या अखेरपर्यंत नटसम्राटमधील बेलवलकरांची माणसाच्या भग्नतेची जाणीव झालेली असते. डॉक्टर लागू त्या लेखाअखेरीस म्हणतात की आप्पासाहेबांच्या तोंडी असलेल्या वाक्यांच्या अनेक अर्थछटांचा बारकाईनं कसून मागोवा घेण्यासारखं आहे आणि तसं करणं हे अतिशय आनंदाचं आहे, मन उद्ध्वस्त करणारं आहे. खरं तर दादासाहेब आणि बेलवलकर या दोन भूमिकांमध्ये एक साम्य आहे. दादासाहेब आणि बेलवलकर ही दोन्ही व्यक्तिमत्व संस्कारी आणि संपन्न आहेत. त्या दोन्ही नाटकांमध्ये त्या व्यक्तिमत्वांचा, त्यांच्या संवेदनशील मनांचा ऱ्हास झालेला दिसून येतो. त्या भूमिकांचा बाज, मांडणी, अभिनिवेश हे वेगवेगळे असले तरी तो समान धागा दिसतोच. वेड्याचं घर उन्हात या नाटकातील दादासाहेब या भूमिकेच्या आत्म्याशी विशिष्ट प्रमाणात मेळ साधणारी नटसम्राटची भूमिका डॉक्टरांना भविष्यात मिळाली तेव्हा त्यांना दादासाहेबांच्या भूमिकेचा अनुभव फायदेशीर ठरला असणार. डॉक्टरांची नाटक या माध्यमाची जाण किती गहिरी आहे ही गोष्ट पुस्तकातील गिधाडे, हिमालयाची सावली यांसारख्या अनेक लेखांमधून स्पष्ट होत जाते. डॉक्टरांनी साकारलेल्या नाटकांमधली पात्र, त्यांची भाषा, वागण्याची लकब, त्यातून साधला जाणारा परिणाम, त्यासाठीची प्रकाश योजना या विविध घटकांच्या सूक्ष्म विचारातून नाटक घडण्याचा प्रवास दिसतो. पुस्तकातला नाटकांचा विभाग हा नाटक आणि त्यातील भूमिका यांसोबत वसंत कानेटकर, विजय तेंडुलकर अशा नाटककारांना किंवा विजया मेहता, सत्यदेव दुबे अशा नाट्य दिग्दर्शकांना, तर भक्ती बर्वे यांसारख्या डॉक्टरांच्या सहकलाकारांना वाचकांसमोर मांडतो. त्या सर्व गोष्टींचा समग्र आलेख एकट्या दुकट्या लेखामध्ये सापडत नाही. त्या साऱ्या गोष्टी परस्परात गुंतल्या गेल्या असल्यानं त्या पुस्तकात विविध लेखांमध्ये विखुरलेल्या अवस्थेत आढळतात. म्हणजे डॉक्टरांनी समजावून सांगितलेली दादासाहेबांची भूमिका वाचली, समजली तरीही पुस्तकाच्या अखेरच्या भागात रामदास भटकळांनी त्यांच्या घेतलेल्या मुलाखतीत दादासाहेब काही अंशी नव्यानं समजतात. पुस्तकातला तिसरा विभाग आहे वैचारिक लेखांचा. त्यात लागूंनी नाटक आणि इतर विषयांबद्दल लिहिलेले लेख आहेत.
तो विभाग इतर विभागांपेक्षा वेगळा भासतो. तो यासाठी की तिथं लागूंचे केवळ नट म्हणून नव्हे तर एक रसिक व्यक्ती म्हणून विचार जाणून घेता येतात. त्यांच्या एका लेखातला प्रसंग सांगतो. डॉक्टरांनी पंडित कुमार गंधर्व यांच्या जयंतीनिमित्त 8 एप्रिल 1999ला एक भाषण केलं होतं. त्यावेळी त्यांनी संगीताची सांगड रंगभूमीवरच्या अभिनयाशी घातली. डॉक्टर कुमार गंधर्वांना म्हणाले की तुमच्या संगीतातलं जे तत्व, जी शिस्त आणि जे नेमकेपण आहे ते मला गद्य भाषणामध्ये आणायचं आहे. तो विचार एका व्यक्तीचं संस्कारी मन उन्नत होऊन सभोवतालच्या गोष्टींचा, भोवतालच्या कलांचा किती विविध पातळ्यांवर विचार करत असेल याची साक्ष देतो. त्यांच्या त्या विचारातून डॉक्टरांनी त्यांच्या व्यासंगाला दिलेली वैचारिक जोड स्पष्ट होते. सेन्सॉर या विषयाबद्दल डॉक्टर लागूंनी वेळोवेळी त्यांचे विचार मांडले आहेत. पुस्तकात ते अनेक लेखात येतात. मात्र त्यांचा सेन्सॉर बोर्डाबद्दलचा नव्हे, पण सेन्सॉरबद्दलचा नेमका विचार आविष्कार स्वातंत्र्य आणि सेन्सॉरशिप या लेखातून स्पष्ट होतो. सेन्सॉर मग ते कुठल्याही बाबतीतलं असो, ते कसं अनावश्यक आहे हे डॉक्टर सांगतात. मात्र ते थेट सेन्सॉरवर हल्ला चढवत नाहीत. ते त्याऐवजी एखाद्या कलाकृतीचा नेमका उद्देश आणि समाजाच्या त्याबद्दलच्या खुळचट कल्पना याबाबत बोलतात. डॉक्टर वाचकांना कलाकृतीच्या अस्तित्वाचा अर्थ आणि तिच्या कर्त्याच्या आविष्कार स्वातंत्र्याचं महत्त्व सांगतात. ते वाचकाला एकीकडे समजत जातं आणि दुसरीकडे सेन्सॉरची गरज नसल्याची बाब आपसूक उमजत जाते. डॉक्टर त्या लेखनातून सेन्सॉर बोर्डाच्या अस्तित्वाच्या उद्देशाला सुरुंग लावतात. मग सेन्सॉर बोर्डावर आघात करण्याची गरज उरत नाही. डॉक्टर त्यानंतर सेन्सॉर बोर्डानं गिधाडे, सखाराम बाइंडर या नाटकांवरून निर्माण केलेले गदारोळ कथन करतात. ते कथन सेन्सॉरच्या अनावश्यकतेवर अखेरचा शिक्का मारल्यासारखं ठरतं. त्या विभागामध्ये डॉक्टरांचं नाटकांची पार्श्वभूमी असलेलं स्वतःच्या आयुष्याबद्दलचं लेखन आहे. त्यात नाटकांची झिंग, डॉक्टरकी सोडण्याचा निर्णय, दीपा आणि मी असे लेख येतात. एवढ्या मोठ्या आणि सघन प्रवासानंतरही त्या अभिनेत्याच्या मनात काही गोष्टी राहून गेल्या आहेत. त्याची खंत नसली तरी चुटपुट यशस्वी तरीही या लेखामध्ये व्यक्त होते. पुस्तकाच्या पाचव्या आणि अखेरच्या विभागात श्रीराम लागू यांच्या विविध मुलाखतींचा संग्रह आहे. पहिल्याच रामदास भटकळ यांनी घेतलेल्या मुलाखतीत डॉक्टर त्यांच्या उमेदीच्या काळाविषयी सांगतात. तेव्हा ते स्वतःच्या चुकांकडे तटस्थपणे पाहतात. मला नट असा हवा या मुलाखतीमध्ये डॉक्टर लागूंचे नट आणि अभिनय याबद्दलचे विचार जाणून घेता येतात. या प्रकारे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, निखिल वागळे, वि. भा. देशपांडे, महेश एलकुंचवार, सुधीर गाडगीळ या व्यक्तींनी डॉक्टरांच्या विविधांगांनी घेतलेल्या मुलाखती त्या पुस्तकात समाविष्ट करण्यात आल्या आहेत.
रूपवेध पुस्तकातील डॉक्टर लागू यांच्या लेखनामधून आणि मुलाखतींमधून मराठी रंगभूमीचा मोठा कालखंड उलगडतो. मात्र ते लेखन करताना डॉक्टरांचा हेतू केवळ गतकाळाच्या सुरस कहाण्या सांगून त्यात रमण्याचा नाही, त्यांना त्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्वतःचा विचार मांडायचा आहे. असा विचार जो विविध अनुभवांमधून, त्यांनी साकारलेल्या भूमिकांमधून घडला. डॉक्टरांच्या त्या कथनामागे रंगभूमी आणि नाटक या दोन्हींबद्दलचा जेवढा आपलेपणा आहे तेवढाच तटस्थ विचार देखील आहे. डॉक्टरांची अभिनयाची विविध तंत्र, वाचा सामर्थ्य, भूमिकांचा, नाटकांचा सारासार विचार हे सारं संचित त्यांच्या ट्रायल अँड एरर अशा धडपडीमधून जमा झालं आहे. अभिनेते, लेखक, दिग्दर्शक अशा सर्व तऱ्हेंच्या कलावंतांसाठी हे संचित मार्गदर्शकासारखं आहे. रूपवेध हा डॉक्टर श्रीराम लागू यांच्यासारख्या प्रतिभावंत आणि कलेशी इमान राखणाऱ्या अभिनेत्याचा मानसिक आणि वैचारिक प्रवास आहे. लमाणनंतर रूपवेधच्या रूपानं डॉक्टर लागू यांच्या नाट्यविषयक लिखाणाला मोठी जोड मिळाली आहे. डॉक्टर लागू पुस्तकात एके ठिकाणी दादासाहेबांची भूमिका स्पष्ट करताना लिहितात की दादासाहेब ही भूमिका रंगभूमीवर साकार करताना जी व्यथा मी साकारण्याचा प्रयत्न केला ती शब्दात पकडण्याचा हा प्रयत्न आहे. रंगभूमीवरच्या माझ्या प्रयत्नांपेक्षाही माझा हा प्रयत्न अधिक तोकडा पडला असेल याची मला जाणीव आहे. या दोन्ही प्रयत्नांच्या पलीकडे असं पुष्कळ या भूमिकेत आहे असा माझा विश्वास आहे. कुणा थोर नटाला ते सापडो एवढीच माझी इच्छा आहे. तीच गोष्ट डॉक्टरांच्या बाबतीतही सांगता येते. या साहित्यकृतीतून डॉक्टरांचा नाट्यविषयक विचार सविस्तरपणे मांडला गेला असला तरी तो संपूर्ण असेल असं म्हणता येणार नाही. या लेखनाच्या पलीकडे डॉक्टर आणि त्यांचं चिंतन कुठेतरी उरलं असावं असं सतत वाटत राहतं. आपल्याला हिमनगाचं पाण्यावर असलेलं केवळ टोक दिसतंय, त्याखाली खूप काही दडलेलं असेल. कुणा जाणकाराला ते सापडो एवढीच इच्छा. हाय, मी किरण क्षीरसागर आणि बुकशेल्फने सादर केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आम्हाला प्रतिक्रिया लिहा, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनाच्या शेजारी एक छोटी घंटी आहे, ती जरूर क्लिक करा. त्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला सतत मिळत राहतील. Stay tuned. Thank you.